आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी, तर मिळणार पाच वेळा प्रमोशन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारने सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांच्या भत्त्यांमध्ये बदल करण्यासाठी आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. यावरील चर्चेतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे फिटमेंट फॅक्टर आहे. यावरूनच पगार आणि पेन्शनमध्ये वाढ ठरते. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांचे वेतन आणि पेन्शन किती वाढेल यावर लक्ष ठेवून आहेत. तसेच सी पी सीच्या संदर्भ अटीवर लक्ष केंद्रित केले आहे आणि ते एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम होण्याची अपेक्षा आहे. किती फिटमेंट फॅक्टरची आहे मागणी? सध्याच्या महागाईतील झपाट्याने वाढ पाहता सरकारने फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नपेक्षा कमी ठेवू नये असे मिश्रा यांचे मत आहे. मिश्रा म्हणाले की एन सी सी जे सी एमने दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरची मागणी केली आहे. ही मागणी मान्य झाली तर किमान वेतन अठरा हजार रुपयांवरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकते. पेन्शन नऊ हजार रुपयांवरून छत्तीस हजार रुपयांपर्यंत वाढू शकते. कमीत कमी पाच प्रमोशन मिळणार. झी न्यूजच्या वृत्तानुसार मॉडिफाईड ॲश्युअर्ड करिअर प्रोग्रेस योजनेतही सुधारणा प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. जर सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली तर एका कर्मचाऱ्याला त्याच्या सेवा कालावधीत किमान पाच वेळा पदोन्नती मिळू शकतात. असे झाल्यासही कर्मचाऱ्यांसाठी लॉटरी सिद्ध होऊ शकते.